वापस लो, वापस लो, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी। देखो भाई, जो लोगों ने अपने सिग्नेचर अपने मोहल्लों से, वार्ड से करके लाए हैं, मैं उनसे गुजारिश करूंगा वो पीछे दे देना। कोई भी गवर्नमेंट है, इन्हें ये पता नहीं है कि वक्फ जो है ये मुसलमानों का हक है. ये हमारे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जब से कारगुजारी शुरू हुई है तब से ये अमल हो रहा है. इसको तकरीबन आज साढ़े चौदह सौ साल हो रहे हैं. हर जगह पे दुनिया में हर मुल्क में वक्फ किया जाता है और वो अपने मुसलमानों के हुकूकों के लिए वो इस्तेमाल किया जाता है. वापस लो, वापस लो, वापस लो, वापस लो, वापस लो. मैं बोलूंगा संविधान बचाओ, आप बोलेंगे देश बचाओ. संविधान बचाओ, संविधान बचाओ, संविधान बचाओ, संविधान बचाओ. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
वाह क्या जूद करम है.
निवेदन दिलंय, काय निवेदन दिलंय आणि काय मागणी आहे?
आज आम्ही जे निवेदन दिलेलं आहे, वक्फ बिल पारित झालेलं आहे विधा लोकसभेमध्ये, राज्यसभेत, लोकसभेत आणि माननीय राष्ट्रपती, भारत सरकार यांची स्वाक्षरी पण झाली आहे. म्हणजे सध्या तो जे ते कानून झालेला आहे त्याच्या विरोधात हे जे ते संपूर्ण पस्तीस कोटी मुस्लिमांच्या विरुद्ध हा कायदा आहे, संविधानाच्या विरुद्ध हा कायदा आहे. हा कायदा वापस घ्यावा, परत घ्यावा, यासाठी आम्ही पंतप्रधानांना निवेदन देऊन विनंती केलेली आहे. आणि हे जर समजा त्यांनी पस्तीस कोटी मुसलमानांचा जर आदर नाही केला आणि वापस नाही घेतला, जोपर्यंत हे बिल वापस होत नाही तोपर्यंत आम्ही लढणार. त्यांनी जे ते पारित केलेला आहे त्याचा निषेध केलेला आहे आम्ही. कुठल्याही पक्षाने आणि कुठल्याही संघटनेने आम्हाला पाठिंबा दिलेला नाही. आव्हान केलेलं आहे आम्ही मायनॉरिटीजना, जेवढ्या मारा मायनॉरिटीज आहेत आज आम्ही आहे, आमच्यावर आहे ह्यांचं. अहो मणिपूर कुठं जळतो आहे? अशा मायनॉरिटीज जे आहेत त्या मायनॉरिटीच्या विरुद्ध जे ते आज आमच्या विरुद्ध आहे, कल उद्या जे ते त्यांच्या विरुद्ध जाणार आहे. म्हणून का तर त्यांनीसुद्धा जे ते आम्हाला सहकार्य करावं असे आम्ही त्यांना विनंती केलेलीच आहे.
आज आपण काय केलेलं आहे नेमकं?
आहेत आमच्या तोंडून वधून घेण्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, ह्या सगळ्या बाबी आपणा जे ते खुल्लमखुल्ला आहे, सगळे त्यांच्या घशात घातलेले आहे, त्यांचे बंगले तिथं आहे, सर्व काही आहे. आमच्या तोंडून वधून घेण्यापेक्षा तुम्हाला माहीत आहे ना.
या विधेयकमध्ये आता असा कोणता मुद्दा आहे जे आपल्याला वाटतंय की हे अन्यायकारक आहे?
हे अन्यायकारक म्हणजे संपूर्णच अन्यायकारक. कारण काय की हे निर्णय घेण्याचे अधिकार त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत एक. दुसरे जे आहे ते की जे ते हिंदू आमच्या बांधवामधून दोन लोक या कमिटीमध्ये त्यांनी घेतलेले आहेत. तसंच जे आहे ते शिया लोकां यांचा वक्फ बिल वेगळा आहे, त्यांचंसुद्धा एक प्रतिनिधी घेतलेला आहे. भोरींचंसुद्धा एक प्रतिनिधी घेतलेला आहे. मस आणि आणि स्त्रियासुद्धा दोन घेतलेल्या आहेत. म्हणजे कसं आहे की त्यांना जे करायचं आज जसं आहे ना का की जो बहुमताच्या आधारे त्यांना जे कायदा पास करायचा तसं तसंच जे आहे ते हे संपूर्ण करण्याकरता हे सर्व जे ते बिल घेतलेलं आहे त्यांनी. आक्षेपच पूर्ण जे आहे ते ह्या घेतलेल्या त्यांनी संविधानाविरुद्ध असल्यामुळे त्या संपूर्ण बिलाविरुद्धच आमचं जे ते आक्षेप आहे.
आज जे तुम्ही आंदोलन केलं आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला.
जो वक्फ तरमीमी बिल जो पास किया है, ये हमारे इस्लाम के, हमारे मुसलमानों के, हमारे अकीदे के ख़िलाफ़ है. ये ज़बरदस्ती काला कानून हम पे थोप रही है. हमने आज जो एहतजाज किया है कलेक्टर ऑफिस के सामने ठहर कर, बैठ कर, बोल कर, हम ये चाहते हैं, हुकूमत को जगाना चाहते हैं कि ये पैंतीस करोड़ मुसलमानों को मुसलसल जो है जब से चौदह से आई है कुछ ना कुछ ला रही है. ट्रिपल तलाक, बाबरी मस्जिद का मसला, उसके बाद में जो है कुछ ना कुछ चालू है. अब ये जो इसने हमारे मज़हब इस्लाम के जो कानून है, जो लोग अल्लाह के नाम पे जो ज़मीन देते हैं उसका मालिक अल्लाह होता है. इन्हों कहाँ कलेक्टर को ला रहे हैं बीच में? ये कहाँ का कानून है? देने वाला अल्लाह के नाम पे दे रहा है और इन्हों कलेक्टर को ला के अंदर बिठा रहे हैं. ये हमारे इस्लाम के कानून के ख़िलाफ़ है. हम ये चाहते हैं कि हुकूमत हिंद जो ये कानून वापस ले, हम इसको क़तई मानने को तैयार नहीं हैं. आज हमने एहतजाज किया है, हमें ज़रूरत पड़ी तो और भी हम रोड पे आएंगे, लेकिन हम क़तई इस्लाम के कानून के अंदर किसी की मदाखलत बर्दाश्त नहीं करेंगे.